संरक्षण कायदा नाशिक येथील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी कुंभमेळ्याचे बातमी कव्हर करण्यासाठी महाराष्ट्रातील पत्रकार योगेश हरे सोनोने आणि तांजने हे पत्र प, प, पत्रकार त्या मेळ्याची बातमी करण्यासाठी गेले असताना त्या त्र्यंबकेश्वर येथील गाव गावगुंडाने त्यांच्यावरती जो हल्ला केलेला आहे महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे अनेक पत्रकारावरती हल्ल्याचे प्रकार वाढत चाललेले आहेत म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये युट्यूब चॅनल दैनिक वगैरे सर्व पत्रकार बांधव पत्रकार कृती समिती व संघटना यांच्या वतीनं सोलापूर शहरामध्ये या संघटनेच्या वतीनं आम्ही सर्व पत्रकार बांधवाच्या वतीनं शब्दात आम्ही निषेध करीत आहोत नमस्कार यशवंत पवार अध्यक्ष पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रातील पत्रकारावर होणाऱ्या हल्ल्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली असून कधी बातमी लावण्यावरून हल्ले होतात तर कधी वार्तांकन करण्यासाठी हल्ले होतात पत्रकारावर होणारे हल्ले हे महाराष्ट्राला अशोभनीय घटना आहे पुरोगामी महाराष्ट्राला ही नाजीरवाणी बाब आहे लोकशाहीचा तथास्तंभ आज प्रचंड प्रमाणात चिंतेत आहे वार्तांकन करण्यासाठी ज्या पत्रकारावर त्र्यंबकेश्वर येथे हल्ला झाला त्या हल्ल्याचा त्या घटनेचा पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो आज पत्रकारांमध्ये प्रचंड प्रमाणात असंतोषाची भावना निर्माण आहे मान्य मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित लोकांना कठोरात कठोर कतुर शासन करावं जेणेकरून राज्यात यापुढे कुठल्याही पत्रकारावर अशा पद्धतीचे बॅड हल्ले होणार नाही या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि हल्लेखोरावर कठोरात कठोर कारवाई करावी असे मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार या ठिकाणी आम्ही काल नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर येथे आमचे तीन पत्रकार बांधव बातमी कव्हर करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी गावगुंडाने त्या गावातले गावगुंडाने पत्रकारावर हल्ले केलेले आहेत त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व पत्रकार व कृती समिती बहुद्देशीय संस्था त्यांच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो